सञ्जय उवाच। दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्।
चला तर मग बघूया या श्लोकाचा भावार्थ. हा श्लोक युद्धभूमीवरची परिस्थिती सांगतो. दुर्योधन जेव्हा पांडवांच्या सैन्यांची व्यवस्थित मांडणी पाहतो तेव्हा तो अस्वस्थ होतो आणि आपल्या गुरु द्रोणाचार्याकडे जाऊन त्याच्याशी चर्चा करतो. यात यांच्या मनातील भीती, असुरक्षितता आणि कदाचित अहंकारही दिसतो. आता हा श्लोक आपल्याला काय शिकवतो की जेव्हा एखादी मोठी स्पर्धा किंवा संकट येते तेव्हा घाबरून जाण्याऐवजी योग्य मार्गदर्शन घ्यावे आणि स्वतःला तयार ठेवावे. दुर्योधनाची मानसिकता दर्शवते की हा अहंकार आणि आत्मविश्वासातील अतिरेक यामुळे खरी परिस्थिती समजणे कठीण होते. योग्य नियोजन आणि तयारी केल्यास भीती वाटत नाही, पण त्या अभावी अस्थिरता निर्माण होते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वास्तव दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा.